जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हे आहे ओला आणि उबर, याच्यामध्ये तुमच्यासाठी फायद्याने कोणतं ॲप आहे, तुमच्यासाठी चांगलं ॲप कोणतं आहे? तर सध्याच्या घडीला ओला आणि उबेर दोन्हीमध्ये ट्रिप्स आहेत भरपूर, आणि फायद्याने कोणतं आहे तुमच्या खरंच की बाबा उबेर रेट कमी देत आहे आणि ओला बऱ्यापैकी देत आहे, पण फायदा कशात आहे तुमचा तो तुम्ही समजलं पाहिजे. या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो की ओलाचं घेऊया आपण. ओलाच्या ट्रिप्स आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहेत, जुने लोक अजून पण ओला वापरतात. तर पहा मित्रांनो, ओलाचे ट्रिप्स पडतात, पण जर तुम्ही उचलून कॅन्सल केली, एक दोन ट्रिपा कॅन्सल केल्या, ओलाला वाटतं तुम्हाला त्याची काही गरज नाही ट्रिप्सची, आणि मग काय तुम्हाला दिवस दिवसभर ट्रिप देणार नाही. आता नवीन सिस्टम आहे ओलाचं की रिचार्ज करा. आता रिचार्ज केलं तर तुम्हाला ट्रिप पडतील, पण तुम्ही ॲक्युरेट ट्रिप उचलली पाहिजे, पटपट उचलल्या पाहिजे, जे ट्रिप्स देत आहे ते उचलल्या पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की तुम्ही दोन ट्रिप उचलल्या नाही तर तिसऱ्यांदा तुम्हाला ट्रिपच देत नाही, लय अडकवून ठेवतं, थांबून ठेवतं. ट्रिप्स उबरच्या तुलनेत भरपूर कमी आहेत, नाही आहेत असा विषय नाही आहे, पण ट्रिप्स कमी आहेत एवढ्या आहे. तर ओलाचं बघा, तरी तुम्ही ट्रिप घेतली ठीक आहे, 2.5 किलोमीटरचं दाखवतं कधी कधी, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच किलोमीटरमध्ये ओलाचं झोल असतो. आणि OTP तुम्ही पिकअप लोकेशनवर घ्यायला, पिकअप लोकेशन तिथं नसतंच, बऱ्याचदा चुकीचं पिकअप लोकेशन पकडतं. त्याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा कॉल करायचा, कस्टमरने उचलला तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही लोकेशनवर जायचं. समजा तिथं कस्टमरच नसेल तर तुम्हाला कॅन्सल करणार तुम्ही 5 मिनटं वाट बघून, मग कॅन्सलेशन शुल्क तुम्हाला ओलामध्ये भेटत नाही. दुसरं, समजा तुम्ही लोकेशनवर गेलाच बरोबर आणि कस्टमर पण बसला, OTP टाकला आणि तुम्हाला जी ट्रिप 2.5 किलोमीटरची आहे असं दिसतंय आणि ती OTP टाकल्यावर जवळजवळ 3.5-4 किलोमीटरची होती. बऱ्याचदा असं होतं आणि 10-10 किलोमीटरची ट्रिप बघून आपण उचलतो आणि ते निघते 12, 12.5, बऱ्याच जण असंच असतं आणि बऱ्याचदा किलोमीटरमध्ये झोल करतो ओला. इथपर्यंत तरी ठीक आहे. आता लास्ट टाइम काय झालं होतं की मी रेणुका वृंदावन इथून एक सोसायटीतून ट्रिप उचलली आकुर्डी स्टेशनची. त्याला कस्टमरला आकुर्डी स्टेशनला जायचं होतं, पण मला काय आलं होतं वाल्हेकरवाडी. मी म्हणलं वाल्हेकरवाडीला जायचं आहे का? नाही म्हणलं, मला वाल्हेकरवाडीला नाही जायचं, आकुर्डी स्टेशनला जायचं आहे. आणि मला 1.5 किलोमीटर आलं होतं आणि तिथून मग आकुर्डी स्टेशनला मी सोडलं त्याला. आणि अशा बऱ्याच वेळा असं होतं की लोकेशन चुकीचं पकडतं ओलामध्ये, वरतून लोकेशन उबेरमध्ये रॅपिडोमध्ये ते अपडेट करू शकता तुम्ही लोकेशन, ठीक आहे. एकदा समजा चुकून चुकून झालं तर तुम्ही लोकेशन अपडेट करू शकता, पण ओलामध्ये सध्याच्या घडीला तशी प्रेफरन्स नाही आहे, तसा प्रेफरन्स नाही आहे. 2 स्टॉप म्हणजे चेंज करायला तशी सुविधाच नाही आहे थोडक्यात. मग तुम्ही समजा लेडीज कस्टमर आहे, 10 किलोमीटरची ट्रिप आहे, तिला जायचं दुसरीकडे, समजा अजून पुढच्या ठिकाणी जायचंय, तुम्ही काय करणार? तिला म्हणणार ना लोकेशन चेंज करा, पण लोकेशन चेंज होत नाही आता ओलाच्या गाडी, ओलाच्या ॲपमध्ये. तर हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या ड्रायव्हर लोकांनी, तुम्ही पण फेस केलं असेल, मी पण फेस केलेलं आहे. तर ओलामध्ये तुम्ही बिझनेस करा, लईत लय तुम्हाला कसं आहे की तुम्ही लोकल ट्रिप मारू शकत नाही, म्हणजे जास्त तिथं तुमचा धंदा होणारच नाही. त्याच्यासाठी तुमच्याकडे 7-8 तास कमीत कमी पाहिजे आणि तुम्हाला जी ट्रिप देते ती गपचूप उचलायची, असं सीन आहे की जायचंच तुम्ही तिकडं. आणि कितीही ट्रिप, आता मी ओला आणि रॅपिडो, सॉरी ओला आणि उबेरवर बिझनेस केला बऱ्याचदा, माझा 500-600च्या वरती ओलामध्ये कधीच बिझनेस झाला नाही. आणि सकाळी पडत्या ट्रिपा, सकाळी 7-8 वाजल्यापासून 11-12 वाजेपर्यंत पडतील, पण संध्याकाळी ओलाच्या ट्रिपच पडत नाही माझ्या एरियात तरी सांगतोय. आता मी कसं मी माझ्या म्हणजे बिझनेस करायची माझी एक वेगळी पद्धत आहे. मी लईत लई सकाळी 4 तास, संध्याकाळी 4 तास करतो, ठीक आहे. आणि मी लांब जात नाही, मी लोकलमध्ये बिझनेस करतो, त्याच्यामुळं मला काही ओला जास्त फायद्याचंच राहतच नाही. मी बऱ्याचदा असं बघितलंय की पूर्ण दिवसभर मी ओला रॅपिडो चालवलं, पण माझा 1000-1100 दोन्ही मिळून सांगतोय, 1000-1100च्या वरती कधीही धंदा झालेला नाही आहे. तर आता ओलाची कंडिशन एवढी बेकार आहे, आता सध्या चालते म्हणून चालते, त्यांचा असं कारभार आहे ओलाचा. तर कॅबमध्ये पण तीच बॉम्ब आहे, लोकेशनचं ह्याचं त्याचं, कधी कधी बिलच जनरेट होत नाही. तर बेकार सिच्युएशन आहे. ओलाचा मालक आहे ना, याच्याकडे लक्षच देत नाही. ओलाचा मालक फक्त काय करतोय की टू व्हीलर इलेक्ट्रिकवाल्या रिक्षा नवीन काढायची बघतोय, अगोदर तू हे चालू आहे ते तरी बघ बाबा. आणि कार काढायची, इलेक्ट्रिक कार काढायचं बघतोय. म्हणजे एक ना धड बारावर चिंध्या असं म्हणतात ना, तसं ओलाचा कारभार आहे. तर उद्या समजा ओलाने ही कंपनी, समजा कंपनी म्हणजे ओला ऑटो, ओला कॅब्स, हे सगळे जर विकलं एखाद्याला तरी तुम्ही काही गॅरंटी देऊ शकत नाही त्याची. तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ओलाचा हा आहे की बिझनेस कमी आहे, ओलाचा रेट जास्त आहे कस्टमरसाठी. तर ओला कमी बुक करतात उबरच्या तुलनेत, आणि रॅपिडोचं तर विचारूच नका. तर ओलाचं कसं आहे की तो जे ट्रिप देईल, आता संध्याकाळची 7-8ची वेळ आहे, ठीक आहे, आणि मला जर हिंजवडीचं भाडं दिलं, मी हिंजवडीला जाऊ का, आणि गेलो तिथून रिटर्न ट्रिप पडणार आहे का नाही त्याची गॅरंटी नाही. आता पडतात पण एवढं ट्रॅफिक असतं हिंजवडीत, मग ते काय प्रॉब्लेम म्हणजे त्याच्यात अडकायचं का जाऊन. तर आता आपण ओलाचं बघितलं, आता आपण उबेरचं बघूया. तर उबेरचं कसं आहे की मित्रांनो, उबेरमध्ये धंदा जास्त आहे, आणि धंदा जास्त आहे म्हणजे तुम्ही तुम्हाला वाचून व्यवस्थित उचलू शकता, तुमच्याकडे ऑप्शन जास्त आहेत ओलाच्या, आणि ट्रिपा जास्त असल्या कारणाने तसं ओलामध्ये नाही आहे, जास्त ट्रिपा चुकून पण पडत नाही.
तर उबेरमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की रेट कमी असल्याचा. 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये. तर मी 16 रुपये तर दिलेच नाही, 17 तर सोडूनच द्या. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम उबेरचा तो आहे. तर दुसरा मोठा प्रॉब्लेम उबेरचा आहे की जे आपण कस्टमर आपल्या गाडीत बसतं, आपल्या गाडीत बसलं, OTP सांगतो आणि कस्टमर असतं online payment, customer direct online payment करतो उबेर कंपनीला. तर हा सगळ्यात मोठा दुसरा प्रॉब्लेम आहे उबेरचा. एक तर पहिला प्रॉब्लेम रेट कमी आणि दुसरा प्रॉब्लेम डायरेक्ट कस्टमरला ऑनलाईन पेमेंट करतं. तसं ओला रॅपिडोचं नाही आहे. ओला रॅपिडो डायरेक्ट आपल्याला कॅश ट्रिप देतात वरतून. उबेरचा तिसरा एक प्रॉब्लेम आहे, तो GST काढतो आपल्याकडूनच. तसं ओला आणि रॅपिडो GST काढत नाही आपल्याकडून. तर हा GST cut करूनच आपल्याला हा रेट देणार उबेरचा. तर हे तीन मोठे प्रॉब्लेम आहेत उबेरचे. आणि प्लस पॉईंट काय उबेरचा सांगतो तुम्हाला की उबेरच्या रेट कमी असल्या कारणानं ट्रिपा जास्त आहेत. जास्त म्हणजे भरपूर धंदा आहे उबेरला. एखादा जर काम करणारा पाहिजे तर रिक्षावर तो 2-2.5 हजार रुपये उबेरला सहज कमवू शकतो मित्रांनो, आणि कमवतात पण. तर नुसतं रडून काही चालणार नाही मित्रांनो. आता सध्याच्या घडीला खूप प्रॉब्लेम चालू आहेत की आपल्या रिक्षावाल्यांसोबत. आता परमिट सध्या तरी परत बंद होणार आहे आता काही दिवसांनी. वरतून टू व्हीलर चालू होणार आहे. टू व्हीलरमध्ये पण लेडीजसाठी वेगळ्या टू व्हीलर आहेत आणि जेंट्ससाठी वेगळ्या आहेत. तर असं सीन आहे. तर उबेरचं कसं इन्सेंटिव्ह एक आहे, 250 रुपये बऱ्याच जणांना इन्सेंटिव्ह आहे, मला आहे आणि मला बऱ्याचदा इन्सेंटिव्ह देतं उबेर. खूप कमी लोकांना इन्सेंटिव्ह बंद केलेलं आहे. आणि इन्सेंटिव्ह बरेच जण काय म्हणते, अरे एक तर रेट कमी देते प्लस इन्सेंटिव्ह देते, मग काय फायदा आहे, तेवढंच परवडत नाही. आजकाल आहे ना रडणारे लय लोक आहेत आपल्या रिक्षाच्या धंद्यात, नुसते रडत राहतात, असं नाही होत आणि तसं नाही होत. अरे तुम्हाला धंदा देतो ना, तुम्ही समजा 400च्या CNG मध्ये जर तुम्हाला 2-2.5 हजाराचा जर धंदा देत असेल तर काय प्रॉब्लेम आहे मला सांगा. आणि ट्रिपा तुम्ही उचलणार 10 आणि 12 किलोमीटरच्या, आणि त्याला तर रेट ती ट्रिप परवडणारच नाही ना तुम्हाला. 2-2.5 किलोमीटर लईत लई 4 किलोमीटरची ट्रिप उचला, 4 किलोमीटरपर्यंतच्या म्हणजे 100च्या आतमधल्याच ट्रिपा उचला आणि अशा 20 ट्रिपा मारा, तुमचा धंदा 2000 रुपये क्रॉस होणार आहे. तर अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो, बऱ्याच जणांना समजत नाहीत. आणि बरेच जण कसे आहेत की मेंटॅलिटी खूप खराब असते लोकांची, त्यांना कसं आहे की आयतं पाहिजे रिक्षावाल्यांना, असं काही रिक्षावाल्यांना म्हणतोय. आणि खरंच ज्यांच्यावर जबाबदारी, घर आहे, पोरं आहे, सगळे घर सांभाळायचं आहे, शिक्षण आहे लोकांचं, तर ते कसे इज्जत मारून काम करणारच, जसं की माझ्यासारखं. तर असं आहे मित्रांनो, ओला आणि उबेरचं सांगितलं तुम्हाला मी. उबेरचं कसं आहे की आता तुम्ही इथून घेऊन गेले हिंजवडी वगैरे साईडला, आणि तुम्हाला रिटर्न ट्रिप पडणारच आहे मित्रांनो. आणि समजा माझ्या इकडचे, आता मी रावेतमध्ये जर समजा आहे, रावेतवरून हिंजवडी गेलो, हिंजवडीवरून रावेत पण पडू शकते कधी कधी, आणि परत कधी आपलं वाकड पडेल, कधी तिकडचं पिंपळे निलख, पिंपळे गुरव, सांगवी, कुठलीही ट्रिप पडेल, पण ट्रिप पडणार. धंदा खूप जास्त आहे उबेरला करणारा पाहिजे. सकाळच्या 8 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत चांगला धंदा असतो उबेरमध्ये, आणि संध्याकाळी म्हणजे कंटिन्यू दिवसभर सगळं चांगलाच असतो. तसं ओलाचं नाही आहे. ओलाचं सांगतो तुम्हाला, सकाळी 1 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत लय ट्रिपा पडतील, संध्याकाळी ट्रिपात पडत नाही. मी खूप वेळा नोटीस केलं, ओला असू दे, रॅपिडो असू दे, माझा 1100-1200 रुपयाच्या वर कधीही धंदा झालेला नाही आहे. तर उबेरचं कसं आहे, मी आजपर्यंत 2200-2200 रुपये धंदा केलेला आहे, 25-25 ट्रिपा मारून. पण एवढं आहे, उबेरला टाईम द्यावा लागतो. जसं ओला आणि रॅपिडोचं कसं आहे, 6 तास करा, 7 तास करा, त्याच्यात काही टार्गेट नाही, काय नाही. उबेरमध्ये कसं 20 ट्रिपा मारायचं तुम्ही टार्गेट ठेवलं, 250 रुपये इन्सेंटिव्ह घ्यायचं टार्गेट ठेवलं, तुम्ही जग मारून मारणार, कुठली ट्रिप येऊ दे उचलणार. तर असं आहे. ओला रॅपिडोमध्ये तसं नाही आहे, दिवसभरात 1000-1200 रुपये बळबळ होतात त्याच्यात. तर माझ्या म्हणण्याने निर्णय तुमचा आहे, ओला मारा, उबेर मारा, रॅपिडो मारा. तर फायदा माझ्या डोक्याने जर विचार केला तुम्ही तर तुमचा फायदा उबेर मारण्यात आहे. आता बरेच जण म्हणते मी प्रमोशन करतोय ओला नाही, काय आहे उबेरचं प्रमोशन करतोय, तर तसं नाही आहे. तुमचा फायदा बघा कशात आहे. तुम्हाला ओला मारायचं ओला मारा, चॉईस is yours. Rapido मारायचं रॅपिडो मारा. पण मित्रांनो, ओला रॅपिडोला संध्याकाळी 5च्या नंतर ट्रिपच पडत नाही, क्वचितच पडतात. आणि ज्या पडतील त्या ट्रॅफिकच्या एरियाच्या पडतील, तिथून तुम्हाला रिटर्न ट्रिप कधी पडणार काही गॅरंटी नाही. ओला आणि रॅपिडो आता तर रॅपिडोनी पण रेट कमी केलेले. रॅपिडोचं कसं केलं त्यांनी सांगतो तुम्हाला, की समजा 10 किलोमीटरला आपल्याला किती पडायला पाहिजे, 170, ठीक आहे. तर कस्टमर तुम्हाला ऑफर करणार 150, 155, 160. तर जसं इनड्राईव्ह आहे तसंच आता रॅपिडोनी सिस्टम केलेलं आहे. तर आता रॅपिडोनी केलंय, काही दिवसांनी ओला करणार आणि मग तुम्ही काय करणार, ओला मारणार नाही, रॅपिडो नाही मारणार, उबेर पण नाही मारणार, तुम्ही मग अवघड आहे, तुमचं काहीच होणार नाही. त्याच्यासाठी सांगतो तुम्हाला, व्यवस्थित बिझनेस करा, व्यवस्थित ट्रिप उचला आणि व्यवस्थित पैसे कमवा. आणि आपण असं म्हणतो की उबेर नाही परवडत, उबेर नाही परवडत, आपण धंदा करत नाही, बाहेरचे येऊन आपल्या उरावर बसतात, युपीवाले, बिहारीवाले, बरेच जण आपल्या या धंद्यात आहेत आणि ट्रिपा झक मारून मारतात, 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 किती बी मारतात. तर असे ते लोक कमवायला आले आणि आपले लोक नुसतेच रडतात, हे रेट कमी आहे, ते रेट कमी आहे, परवडत नाही, परवडत नाही. आणि डोके लावून बिझनेस करा, सगळं परवडतं. ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला आता निर्णय घ्यायचा आहे की कशात नाही नेमका तुमचा प्रॉफिट आहे आणि ओला चांगले का उबेर चांगले, मला कमेंट करून सांगा तुमच्यासाठी काय चांगले आहे. तर जन इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल धन्यवाद. व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.